सावधान! आज या जिल्ह्यात जोरदार बरसणार पाऊस, हवामान विभागाचा अलर्ट जारी. राज्यात मान्सूनची दमदार वाटचाल सुरू असून अनेक भागात पाऊस पडत आहे. दिवसा तापमानात वाढ झाल्याचे दिसते, तर सायंकाळी मात्र पाऊस हजेरी लावतो. असे चित्र मागील चार ते पाच दिवसापासून दिसत आहे. यावर्षी मान्सून वेळेआधीच महाराष्ट्रात दाखल झालाय. आता पुढील काही दिवसात राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. पालघर आणि ठाणे वगळता राज्यात सर्वदूर पाऊस होईल अशी शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. कोकण, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात आज पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राज्यात मान्सूनचा वेग काहीसा मंदावला आहे. अरबी समुद्रातील वाऱ्यांचा वेग कमी झाल्याने असे होत आहे. आता मान्सून वीस जून नंतर पूर्णपणे सक्रिय होईल असा अंदाज भारतीय हवामान विभागाने व्यक्त केला आहे. आज राज्यात पावसाचा फारसा जोर दिसणार नाही, मात्र काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसह पाऊस हजेरी लावेल अशी शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. मुंबई, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तसेच येत्या चोवीस तासात नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, नगर आणि पुणे या जिल्ह्यात पावसाचा जोर वाढेल असे हवामान विभागाने स्पष्ट केले आहे. याच दरम्यान नगर शहरात रोज सायंकाळच्या वेळेला पाऊस होतो, मात्र हा पाऊस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा असतो. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.